नमस्कार, तोंडाला चव नसेल तर हा ठेचा नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी थोड्या तेलावर हिरव्या मिरच्या परतून घेतल्या, त्याच्याबरोबर शेंगदाणे घेतलेत. 1-1.5 वाटी हिरव्या मिरच्या आहेत, अर्धी वाटी ते हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यातच लसूण घेणार आहे. सर्व व्यवस्थित डाग पडेपर्यंत लो मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. जेवढं कमी गॅसवर तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल तेवढा ठेचा खायला अप्रतिम लागतो. तोंडाला चव नसताना, भूक नसताना हे 2 चपात्या किंवा 1 भाकरी तुम्ही खाल असा हा ठेचा चविष्ट लागतो. त्यासाठी कमी गॅसवर व्यवस्थित मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. लोखंडी तवा असेल, कढई असेल तर त्याचा अवश्य वापर करा. त्यातच चवीनुसार मीठ टाकून थोडं परतून घेणार आहे व गॅस बंद करून हा ठेचा किंवा खरडा तुम्ही सपाट बूड असणाऱ्या ग्लासने किंवा फुलपात्राने असा प्रकार खरडून घ्या. ह्याची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही मिक्सरवरही करू शकता, पण अशा प्रकारे एकदा करून बघा. हा सगळा झाल्यानंतर त्यात तेल टाकून थोडंसं परत आपण परतून घेऊ. हा 8 ते 15 दिवस आरामात टिकतो, फक्त तो राहिला पाहिजे. तुम्हाला खरड्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.